नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारे याच्या जाहिराती चालू आहेत. पुण्याची जाहिरात आलेली, नागपूरची जाहिरात आलेली, तर आता छत्रपती संभाजीनगरची जाहिरात देखील आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये किती रिक्त पदं असणार आहे, काय माहिती आहे, तर ती संपूर्ण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघूया, बघा, सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग, किती जागा असणार आहेत? तर जागा लक्षात घ्या, बेचाळीस जागा याच्यासाठी ही भरती असणार आहे. वेतन तुमचं असणार आहे, वेतनमध्ये बँड असणार आहे तुमचा एस टेन, एस टेनचा हा बँड असणार आहे. भविष्यात जेव्हा प्रमोशन होईल तर तुमचा हा बँड मेन चेंज होतो. तर याच्यामध्ये तुम्हाला वेतन मिळणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि हे तुमचं बेसिक पे असतं. याच बेसिक पे मध्ये पुन्हा तुमचं H R A, D A, other allowances जेव्हा ऍड होतात तर हे पेमेंट तुमचं नक्कीच पस्तीस आणि चाळीस पर्यंत जे आहे तर ते जात राहतं. आणि दरवर्षी हे बेसिक पे चेंज होत राहतं आणि according to the basic pay H R A D A change होतो आणि त्याच्यामुळे आपल्या वेतनमध्ये देखील वाढ होताना आपल्याला इथं दिसते. पदाचं नाव काय आहे तर ते कनिष्ठ लेखापाल हे पदाचं नाव असणार आहे. आता आपण बाकीच्या डिटेल्स पाहण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की सरळ सेवेसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या ऍपवर तुम्हाला आपली एक बॅच दिसणार आहे, ती ऑल इन वन सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी असणार आहे. याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबर्सला कॉल करू शकतात आणि ऍप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं हे जे युट्यूब चॅनल आहे तर याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला बाकीचे डिटेल्स पाहूयात. तर अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत ऑनलाईन, तर ते अठरा जानेवारीपासून. तर फॉर्म कसा भरावा याच्या संबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघितला पाहिजे. आणि हा कधीपर्यंत चालणार आहे तर सोळा फेब पर्यंत हा फॉर्म जो आहे तर तो चालणार आहे. आता परीक्षा शुल्क तुम्हाला सांगायला नको, हजार रुपये आणि नऊशे रुपये. ऍक्च्युली यांनी ही भरती वेगवेगळी देण्यापेक्षा ऍक्च्युली सगळेच परीक्षा एकत्रच व्हायला पाहिजे, पण तरी पण आपण असं पकडूया की लेखा कोषागारीची एकच भरती व्हायला पाहिजे होती आणि त्याच्यामध्ये एकदाच हजार रुपये नऊशे रुपये घ्यायला पाहिजे होते आणि ऑनलाईन फॉर्म मध्येच आपला प्रिफरन्स विचारायला पाहिजे होतं की कोणत्या विभागासाठी तुम्हाला करायचं आहे. म्हणजे इथं लगेच आपण लिहिलं असतं पुणे विभाग एक नंबरला, दोन नंबरला नागपूर विभाग, तीन नंबरला नाशिक, असं जे काही विभाग असेल तर त्या विभागांचा पसंतीक्रम आपल्याकडून जे आहे तर तो मागून घ्यायला पाहिजे होता. मग याच्यामुळे काय होतंय, जेवढे विभाग येतील तर तेवढी आपली फीज जी आहे तर ती एक्स्ट्रा जात आहे. आता सिलेबस काय असणार आहे हे फार महत्वाचं आहे मित्रांनो, सिलेबस बघून घेऊया. बघा, चार विषय असणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे चार विषय असतील. याच्यामध्ये प्रत्येकाचे पंचवीस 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 असे किती प्रश्न तयार होतील, असे शंभर प्रश्न तयार होतील. परंतु अंतिम कट ऑफ हा तुमचा दोनशे गुणांवर असणार आहे. किती, दोनशे गुणांवर जो आहे तर तो असणार आहे, कारण की एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे आणि कोणत्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं नसणार आहे, हे पण लक्षात घ्या.
वेळ तुम्हाला भेटणार आहे दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे आणि हा एकशे वीस मिनिटं पूर्ण संपूर्ण सरसकट भेटणार आहे. जसं आपण बीएमसी ला करायचो की बीएमसी ला सेक्शन वाईज टाइम होता, तर त्या सेक्शन वाईज काहीच टाइम नसणार आहे, डायरेक्टली सरसकट तुम्हाला दोन तास जे आहे तर ते इथं मिळणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे सिलेबस काय असणार आहे, मराठी असणार आहे, इंग्रजी असणार आहे, बाकी तुम्ही बाकीचे जे आपले ऍड आहेत तर त्याचप्रमाणे असणार आहे. मेन मराठी आणि इंग्रजीवर जो फोकस असतो तर तो वोकॅबवर असतो, म्हणून आपलं वोकॅब व्यवस्थित पद्धतीचं पाहिजे. पुढे सामान्य ज्ञानचा सिलेबस हा संपूर्णतः एमपीएससीच्या धर्तीवर बनवलेला सिलेबस आहे, म्हणून जे विद्यार्थी एमपीएससीची तयारी करतात त्यांना मात्र हा सिलेबस थोडा सोपा जाणार आहे. जे विद्यार्थी नुकतेच सरळ सेवेची तयारी करतात त्यांनी मात्र व्यवस्थित पद्धतीने हा सिलेबस पूर्ण करणं इथं गरजेचं राहणार आहे. बघा, पहिला जो पॉइंट आहे तर तो आहे पॉलिटी हा विषय असणार आहे. दुसरा विषय तुमचा इतिहास असणार आहे, परंतु कोणता इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, त्यात महाराष्ट्राचा इतिहास. भूगोल असणार आहे भारत आणि महाराष्ट्राचं. पुढे पर्यावरण असणार आहे, सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान हा असणार आहे, अर्थव्यवस्था विषयक नॉलेज तर हे असणार आहे, चालू घडामोडी, आर टी आय कायदा आणि रिझनिंग, तर हा संपूर्ण सिलेबस जो आहे तर तो आपला असणार आहे. वयाची अट इथं सोळा फेब्रुवारी नुसार गणण्यात येणार आहे. सोळा फेब दोन हजार पंचवीस नुसार तुमची इथं वय मोजले जाणार आहे. बघा, किमान एकोणावीस वर्ष तर पूर्ण पाहिजेच आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष हे ओपन वाल्यांसाठी. पुन्हा कॅटेगरी वाल्यांसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगासाठी पंचेचाळीस, बाकीच्यांसाठी खूप जे कॅटेगरीमध्ये येतात बाकीच्या याच्यासाठी तर पंचेचाळीस वर्ष एवढी वयाची अट तुमची असणार आहे. मेन शैक्षणिक अर्हता काय की पदवी पूर्ण पाहिजे आणि पदवी सोबतच तुमच्याजवळ टायपिंगचे सर्टिफिकेट पाहिजे. एक तर तीस वर्ड पर मिनिट मराठीचं सर्टिफिकेट पाहिजे किंवा चाळीस वर्ड पर मिनिट हे तुमच्याजवळ इंग्लिशचं सर्टिफिकेट पाहिजे आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. हे एकमेकांना ऑर आहे, दोन्ही नाही पाहिजेत, दोघांपैकी फक्त एकच पाहिजे, तीसचं पाहिजे किंवा चाळीसचं पाहिजे आहे, तर दोघांपैकी जे असेल तरी तुम्ही तो फॉर्म भरू शकतात. आणि अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बॅच विषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला हे दिलेले नंबर्स आहेत, यांना विचारून देखील बॅचेस विषयी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.